हाय, तर नमस्कार मंडळी, आम्ही इकडे शेतामध्ये आलेलो आहोत आणि बघा किती खूप छान शेत आहे बघा इथे पाहू शकता आपण. आणि आमच्या तृप्तीला खरंच खूपच मजा वाटते. हे बघा Trupti, हे बघ, ही बघा कशी जाळीमधली करवंद खात चालली आहे. बघा जाळीमधली करवंद खात चालली बघा रस्त्याने.
एकदम छान.
कसं वाटतं तुला?
एकदम छान, मजा येते एकदम करवंद काढायला.
हे बघा, बघूया आपण.
खायला.
समोर बघा डोंगर आहे आणि इकडे शेत. अरे हा कुठे गेला वेदांत? वेदांत,
करवंदले गेले वरती.
अच्छा ठीक आहे. हे बघा आंब्याचं झाड, हे बघा आंब्याचं झाड इथे. Trupti कुठे चालली तू?
जांभळं आणायला आता.
अच्छा आता जांभळं. अरे वा वा वा, खूपच छान. तर मंडळी पाहू शकता आपण किती खूप छान आंबे बघा इथे. हे बघा आंबे,
उन्हाळ्याच्या सुट्टीची मजा.
उन्हाळ्यातल्या सुट्टीची मजा खरंच. हे बघा अजून
हा बघ, हे बघ इकडे किती सुंदर कैरीचे आंबे ते, कैरीचे
काय. अच्छा
लोणचं लोणचं करायचे.
अच्छा, ते आंबे आहेत काय?
लोणचं.
हाय नमस्कार मंडळी, तर आम्ही आज रानात आलेलो आहोत. हे बघूया तरी रानमेवा कसा असतो बघायला. हे बघा रानात आम्ही आलो आणि ते फार अशा करवंदाच्या जाळ्या आहेत. बघा माझी फॅमिली इकडे संपूर्ण आहे, माझी बायको आहे, मुलगी आहे, मुलगा बघा पुढे चालला आहे आणि आमच्या कुटुंबातली काही माणसे पण आहेत बघा ते बघा पुढे चाललेत. आपण आज इथे रानमेवा काढण्यासाठी आलो आहे आणि बघा खूप छान परिसर आहे हा, एकदम छान खरंच परिसर आहे. बघा पाहू शकता आपण इकडे पुढे पुढे शेती बघा, इकडे संपूर्ण शेती आहे पुढे अशी. आणि ते खाली बघा ते. Trupti झालं का? निघायचं का तुला? म्हणजे एवढी आवड आहे करवंदांची, बापरे. अरे वा करवंद. हे बघा आमच्या तृप्तीला एवढी आवड आहे करवंदाची की ती <laughs> यालाच तयार नाही. बघा हे बघा तुला ते करवंद. अरे वा अरे वा, तिने द्रोण पण तयार केला आहे. अरे वा छान द्रोण तयार केला आहे स्पेशल. हे बघा काढले तिने. मंडळी हा गावचा रानमेवा अगदी अतिशय पौष्टिक असा असतो, खूपच नॅचरल्स आणि पौष्टिक भरपूरच. अरे तृप्तीला काटे पण लागले हाताला <laughs> काढताना, जाळीमध्ये काटे पण लागले. अरे वा वा. <laughs> हे बघा. अरे चल लवकर, पोरं पुढे गेली आपली. हे बघा इथे डोंगर आहे इकडे, असा डोंगर, इकडे शेती.
ते बघा खाली, ते बघा Trupti चालली. पायाकडे बघून चला, एखादा साप बी याचा पायाखाली.
चिखल आहे रे, पाऊस झालाय ना, सगळं भरलं.
अच्छा,
बरोबर आपण
अरे मंडळी, गावी फिरताना फार काळजी घ्यावी लागते हा. कारण पायाकडे लक्ष देणं फार आवश्यक आहे. सापाची वेळ वगैरे असतात. हे बघा इथे लहानसं बघा, असं लहानसं वारुळ आहे. हां
टाके.
बघा किती छान आहे, छान परिसर. आणि बघा Trupti करवंद घेऊन चालली. दाखव जरा, दाखव इकडे बघ. आणि तू काय सांगू शकतेस?
नाही, खूप मजा येते मस्तपैकी रानात फिरून. पाऊस पडलाय सगळीकडे, आता हिरवगार होत चालले आता हे काही झाडे बिडे सगळे छान वाटतंय एकदम. 2-3 दिवस झाला पाऊस पडतोय. आमचे म्हातारे बाबा पण चाललेत, एवढे लांब शेतात चालतात.
हे बघा, हे बघा, संपूर्ण शेती.
या करवंद खायला, एकदम छान गोड गोड अशी आहेत. काढायला अवघड आहे पण एकदम छान आहेत बघा. एकदम असे हात बीत असे एकदम चिकट होत आहेत, पण काटे पण खूप टोचत आहेत.
सावकाश सावकाश जरा.
हा काटा घुसला, काटा घुसला.
अरे बघ लागला काटा ना, काळजी घे जरा. दाट जाळी एकदम.
पण मजा येते ना. हे घ्या तुम्हाला,
दे बघू मला कसं आहे रानमेवा, बघूया जरा. ते मला थांब जरा बघूया. हां, thank you Trupti.
काटा लागला, काटा घुसला एकदम.
थांब जरा.
तर कशी आहेत खायला, एकदम छान अशी करवंद आहेत बघा. असं पूर्ण झाड भरलं एकदम मस्त. आमचे एकदम रानात सगळे एकदम छान आहेत आणि एकदम गोड आहेत साखरेसारखी.
आम्ही आज करवंद, जांभळं सगळं खातोय. नाही बा, इकडं मागं पण सगळं भरलेलं आहे. एकदम फ्रेश, एकदम चिक पण हातात जातो. काटे तर बघ, तरी पण मजा येते.